ड्रॅगन फ्रुट बऱ्यापैकी सर आपल्या भागामध्ये जर म्हटलं ना, आता इंडियामध्ये भारतामध्ये जर म्हटलं तर 1990च्या आसपास आले गेले. ठीक आहे, म्हणजे बरेच वर्षापूर्वी ड्रॅगन फ्रुट आपल्या इथं आलेले आहेत. पण जी ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीकडे जे लोक वळली ती बऱ्यापैकी 2010 नंतर. ठीक आहे, 10 नंतर खूप चांगल्या पद्धतीची याच्यामध्ये भराटी झाली. याच्यामध्ये खूप शेतकऱ्यांनी चांगला पर्याय निवडला हा ड्रॅगन फ्रुट. कारण त्यावेळेस काय होता, बऱ्यापैकी अवकाळी असेल, वातावरणातील बदल असतील, त्यामुळे काही द्राक्ष बागायतदार शेतकरी असतील, त्याच्यानंतर डाळिंब शेतकरी असतील, त्यांना बऱ्याचशा अडचणी येत होत्या. आणि अशा कंडिशन्समध्ये ड्रॅगन फ्रुट हा एक खूप चांगला पर्याय आपल्यासमोर उभा राहिला होता. आणि त्यावेळेस जी आपली विचार करण्याची क्षमता होती की ड्रॅगन फ्रूटला खरंच काही लागत नाही. ठीक आहे, ड्रॅगन फ्रूटची सगळ्यात महत्वाची ओळख जी झाली की ड्रॅगन फ्रूट या पिकाला काही लागत नाही, त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी ड्रॅगन फ्रूटकडे बरेचसे लोक वळले. ठीक आहे, तर काही वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा ड्रॅगन फ्रूट जेव्हा नवीन होतं, त्याच्याकडे आपण एवढं त्याचं पाणी व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा रोगांचं असेल, कीटकांचं असेल, या बऱ्याचशा गोष्टी आपल्या माहिती जी आहे खूप कमी होती. त्यामुळं त्या परिस्थितीमध्ये ड्रॅगन फ्रूटला काही जास्त लागत नाही, त्याला लावून द्या सोडून द्या हे म्हणणं काही अंशी ठीक होतं, बरोबर होतं. पण आजची जर परिस्थिती पाहिली 10 वर्षामध्येच, म्हणजे 2010 ते 2025 जास्त वेळ नाही, पण या 10 ते 15 वर्षाच्या कालांतरामध्येच ड्रॅगन फ्रूटच्या बागा निघायला लागल्या. म्हणजे ही परिस्थिती खरंच चांगली नाही. एक नवीन पीक येतंय आणि 10-15 वर्षामध्ये ड्रॅगन फ्रूटच्या बागा निघतायत, ही परिस्थिती खरंच चांगली नाही. जसं सरांनी पण मागे सांगितलं की 10 वर्षाचा पिरियड आहे, आंबाच्या बागा निघायला लागल्या, हे खरंच गोष्टी खऱ्या ठरत आली. कारण याच्या मागचे कारण आपल्याला माहिती करून घेतले पाहिजेत. आपण खूप त्याच्यावरती द्राक्ष शेतकरी आहेत, डाळिंब शेतकरी आहेत, खूप चांगल्या पद्धतीचे नॉलेज तुमच्याकडे असतं, खूप चांगल्या पद्धतीची माहिती असते. त्याच्यामुळं आपण काय करतोय, कधी कधी गरज नसलेल्या गोष्टी पण आपण त्या पिकांना देतोय. ठीक आहे, ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत सांगायचं झालं तर ऑक्सिजन प्रोडक्शन, बोराय सर बोलणारच आहेत. काही अंशी त्याच्या ऑक्सिजन प्रोडक्शन म्हणजे हिवाळ्यामध्ये फ्लॉवरिंग, काही अंशी मी पण त्याच्या विरुद्ध आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बऱ्यापैकी उन्हाळ्यामध्ये जे आपण त्याला हे द्यायचं आहे, विश्रांतीचा वेळ द्यायचा आहे, ती द्यायचीच नाही. कारण जेव्हा ऑक्सिजन प्रोडक्शन घेतो आपण तेव्हा फ्लॉवरिंग बऱ्यापैकी त्याची येते जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये, मग त्याला विश्रांती कुठून भेटणार आहे? ऑलरेडी ड्रॅगन फ्रूटचा जो पिरियड आहे फ्लॉवरिंग फ्रुटिंगचा, फुलधारणेचा, मे एंडिंग पासून चालू होतोय, तो बऱ्यापैकी नोव्हेंबरपर्यंत चालतोय. म्हणजे 6 महिने याची फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालते आणि आपण परत त्याला आपण डिसेंबर, जानेवारी, मार्चमध्ये परत आपण त्याला फ्लॉवरिंगमध्ये आणतो.
तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जेणेकरून ज्या गोष्टींमुळं बागा काही प्रमाणात निघायला लागल्या. तर ही परिस्थिती खरीच चांगली नाहीये. तरी आपण एक एक गोष्टी सगळ्या जाणून घेणार आहोत. तर आज यातले बरेच शेतकरी ड्रॅगन फ्रूट शेतकरी आहेत, काही लावणारे आहेत. लावणाऱ्यांसाठी नक्कीच मी सांगेल की ड्रॅगन फ्रूट लावलं पाहिजे का नाही लावलं पाहिजे. नक्की लावलं पाहिजे, पण पहिली गोष्ट आपल्या मनातून जी काढली पाहिजे की या पिकाला काहीच लागत नाही, ही पहिल्यांदा गोष्ट आपल्या मनातून काढून टाकायची. जर काळजी घेतली नाही तर पोल प्लेटला जे आपण 3-3.5 लाख रुपये खर्च केलाय तो पण निघणार नाही. ही गोष्ट पहिल्यांदा माहिती करून घ्यायची. स्लाइड आपल्याला इथं दाखवू शकत नाहीये, त्याच्यामुळे आपण बऱ्याचशा गोष्टी आपण बोलण्यातूनच सांगणार आहोत. तर पहिल्यांदा गोष्ट, ड्रॅगन फ्रूट कोणत्या जमिनीमध्ये लावायचं. मी बऱ्यापैकी आता जे बोलेल ते प्रश्न उत्तराच्या माध्यमातूनच बोलेल. जे तुम्हाला प्रश्न पडतात त्याच प्रश्नांच्या स्वरूपातून मी बोलेल आणि त्याची उत्तरं देईल. तर ड्रॅगन फ्रूट कोणत्या जमिनीमध्ये लागायचं? जर आपल्याकडे जर पाहिलं, काळी जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, या दोन प्रकारच्या जमीन आपल्याकडे जास्त प्रमाणात आहेत. तर सद्यस्थितीला पाहिलं, काळ्या जमिनीत जास्त लागवड आहे मुरमाडापेक्षा. ठीक आहे. तर बऱ्याच अंशी आपण म्हणतो की काळ्या जमिनीसाठी हे पीक योग्य नाहीये. ठीक आहे, कारण तिथं पाण्याचा निचरा योग्य होणार नाही, पाणी जास्त दिवस साठून राहणार आहे. कारण हे ड्रॅगन फ्रूट एक आपण काय म्हणतो, एक हे कॅक्टस, केकताड या परिवारातलं फळ आहे, त्यामुळे त्याला जास्त काय लागणार नाहीये. पण असं काय नाहीये, ड्रॅगन फ्रूटला जर जास्त प्रमाणात जर पाणी झालं तर खालून सडण्याचं प्रमाण वाढतं. त्यासाठी ज्यांची काळी जमीन आहे तिथं पाण्याचा निचरा होणं योग्य करणं खूप गरजेचं आहे. मुरमाडामध्ये पाण्याचा निचरा खूप चांगल्या पद्धतीने होतो. आपल्याकडे पाऊस मुबलक म्हणजे जास्त प्रमाणात पण नाही आणि कमी प्रमाणात आहे, 600 mmच्या आसपास रेनफॉल आहे, पाऊस आहे. तर त्याच्यामध्ये काळ्या जमिनीत काही अंशी तिथं पाणी साठून राहू शकतं. तर तिथं आपल्याला काळजी घेताना दुसरी काळजी अशी घ्यायची आहे, जे आपण बेड तयार करणार आहे मुरमाडामध्ये काय करणार आहे बेड, एक अर्धा फुटी जरी मुरमाडामध्ये बेड असला आपला तरी तेवढा पुष्कळ आहे. सुरुवातीला जेव्हा ड्रॅगन फ्रूट लावलं गेलं तेव्हा जेसीबीने याच्यामध्ये चाऱ्या काढल्या गेल्या, तर त्याची काहीच गरज नाही. मुरमाडामध्ये जिथं वाटतंय की बाबा आता इथं बघा, हे बऱ्यापैकी एका स्लोपवरती हे रान आहे, शेत आहे, ठीक आहे. तर इथं अर्धा फूट असेल किंवा त्याच्यापेक्षा जरी कमी जर बेड बांधला तरी काय अडचण नाही, कारण इथं बऱ्यापैकी पाणी साठून राहणार नाहीये, पाणी निघून जाणार आहे. ठीक आहे. इथं जर काळी जमीन असेल तर एक फुटी जरी बेड बनला तरी तेवढा सफिशियंट आहे, कारण इथं उतार आहे, पाणी खाली निघून जाणार आहे. पण इथं जर काळी जमीन असेल, इथं जर पाण्याचा निचरा योग्य होणार नसेल तर तिथं बेडची साईज आपल्याला नक्कीच वाढवली पाहिजे. मग तिथं तुम्ही 1.5 फूट करा नाहीतर 2 फूट करा, आपल्याला जशी आपल्या रानाची कंडिशन जशी आहे काही रानांच्या खाली चारी असते, जर चारी असेल तर बेड साईजच्या आपल्या अनुभवाने साईज बदलली पाहिजे, चारी नसेल तर आपली बेड साईज तिथे बदलली पाहिजे. ठीक आहे, तर ही गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा. ड्रॅगन फ्रूट दोन्ही प्रकारच्या मातीमध्ये योग्य पद्धतीने येते, मग ते काळरान असेल नाहीतर मुरमाड असेल, दोन्हीमध्ये चांगल्या पद्धतीने येते. फक्त फरक जो असतो तो आपला बेड साईज मध्ये करायचा. ही गोष्ट क्लिअर आहे? ठीक आहे. दुसरी गोष्ट आता आपण त्याच्यानंतर जाणार आहे पोलकडे. ठीक आहे, पोल आपण बऱ्यापैकी आपण सुरुवातीचा जर पिरियड पाहिला आपला 2010च्या आसपासचा, तर बऱ्यापैकी 7 फुटी पोल वापरले गेले. ठीक आहे, 7 फुटी असेल, काही ठिकाणी 8 फुटी पण पोल वापरले. ठीक आहे, जर आपली जमीन जर काळरान असेल, तिथं माहिती आहे आपल्याला तिथं खड्डा खूप चांगल्या पद्धतीने होणार, धरण असणार आहे तिथे जास्त, पोल हलण्याचे चान्स तिथं जास्त राहतील. पावसाळ्यामध्ये पाऊस जर पडला, पाणी जर तिथं राहिलं तर पोल तिरके होण्याचे चान्स जास्त आहेत. तर तिथं 6 फुटी पोल वापरला तरी काय अडचण नाही. ठीक आहे, आणि जिथं मुरमाड आहे, जिथं खड्डा जास्त भरणार नाही, पोल हलण्याचे प्रमाण जास्त नसेल, तिथे 5 फुटी 5.5 फुटी पोल वापरला तरी काय अडचण नाही, 6 फुटी नाही वापरला तरी काय अडचण नाही. ठीक आहे, आता काळरानामध्ये आपण काय करणार आहे, बऱ्यापैकी आपण 2 फूट 1.75 फूट 2 फूट आपण जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आरामात टाकू शकतोय. पण मुरमाडात तशी कंडिशन राहत नाही. मुरमाडामध्ये 1.5 फूट जरी गेला तरी तेवढा सफिशियंट आहे. पोलच्या बाबतीत एक लक्षात ठेवा, आपल्याला जी बेडच्या वरती जो पोल पाहिजे तो बऱ्यापैकी 3 3.5, जास्तीत जास्त 3.75, त्याच्यापेक्षा जास्त नको. काळरानामध्ये 4 फुटापर्यंत गेला बेडच्या वरती, बरं का, हे लक्षात ठेवा, बेडच्या वरती. काळरानामध्ये तिथं जर जास्त 4 फुटापर्यंत गेला तरी काय अडचण नाही, पण जिथं मुरमाड आहे तिथं 3 3.5 जास्तीत जास्त 3.75. कारण काय होतं, एकदा पोलची हाईट जर जास्त झाली, 5 फुटी जर बेडच्या वरती राहिलं तर ते आपल्याला हार्वेस्टिंग असेल, छाटणी असेल, तोडणी असेल, फवारणी असेल, ह्या खूप अवघड जातात. आणि एकदा पोलची उंची जर जास्त राहिली तर ती कमी करता येत नाही, कशीच कमी करता येत नाही. पण पोलची उंची जर कमी ठेवली सुरुवातीला, ती आपण कालांतराने जर वाटलं की बाबा ही कमी होते, तर आपण जी आपल्या 2 सऱ्यातली जी माती आहे, कारण त्याला अर्थिंग अप जे आहे, माती चढवणं हे वार्षिक आपल्याला नियमित करायच लागतं, त्याने आपण ते नियोजन करू शकतो. म्हणजे जर आपल्याला वाटलं की 3 फूट ठेवली माझ्या रानामध्ये, ही 3 फूट कमी पडते, तर मधली माती आपण बेडवरती घेऊन ती उंची वाढवू शकतो. पण बेडपेक्षा जर जास्त अंतर वरती राहिलं तर ते कमी कधीच करू शकत नाही. ही गोष्ट महत्वाची म्हणजे लक्षात ठेवा. बेड जे पोल उभं करणार आहे आपण माणसानेच ते हे करायचे आहेत, खड्डे घेऊन, जेसीबीने खड्डे घेऊन त्याच्यामध्ये पोल उभे करायचे नाहीयेत. माणसाने घ्या, नाहीतर आपला जो ट्रॅक्टर आगर आहे ज्यांच्याकडे उपलब्ध आहे, ट्रॅक्टर आगरने जरी घेतला पोल तरी काय अडचण नाही. पोल निवडताना महत्वाचं म्हणजे कारण याच्यामध्ये आपल्या जवळपास ही बाग कमीत कमी 25 वर्ष, 20-25 वर्ष राहणार आहे. आणि त्याच्यानंतर जरी वाटलं की बाबा ही बाग 20 वर्षानंतर माझी चांगली उत्पन्न देत नाहीये, आपल्याला फांद्या आपल्या त्याच बागेतून घ्यायच्या आहेत, कुठं दुसरीकडे जायचं नाहीये. त्याच्यामुळं तो पोल जास्तीत जास्त वर्ष कसा राहील त्यासाठी त्याची क्युरिंग होणं खूप गरजेचं आहे. तर जिथं आपण पोलची ऑर्डर देणार आहे तिथे क्युरिंग करून घेणं खूप महत्वाचं आहे. त्याच्याकडे व्यवस्थित काळजी द्या, कारण आपल्याकडे जवळपास हा पोल जो आहे तो 25-30 वर्ष अजूनही त्याच्यापेक्षा जास्त आपल्याकडे तो आपल्या रानात राहणार आहे. हा विचार करूनच तो पोल व्यवस्थित खरेदी करा. ठीक आहे. आता पोल बऱ्यापैकी दोन प्रकारचे मिळतात. एकामध्ये मध्ये रॉड असतो तो एक, आणि दुसरा म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी खच तयार केलेली आहे. ठीक आहे. तर खच जिथं तयार केलेली आहे तिथं अंतर अजून बऱ्यापैकी काय होतं, एक 2 इंच अंतर कमी होऊन जातं. कारण प्लेट जिथं रॉड असतो तिथं प्लेट जी आहे ती पोलच्या वरती बसते आणि जिथे खच असते त्याच्यामध्ये पोलच्या थोडीशी प्लेट खाली येऊन जाते. ठीक आहे. तर ह्याचं पण हे पण डोक्यात लक्षात ठेवा. दोन्ही वापरलं तरी काही अडचण नाहीये, दोन्ही चांगल्या गोष्टीत काही अडचण नाहीये. पण जिथं रिंग वापरताना जी आपण चौकोनी रिंग वापरणार आहे किंवा गोलाकार रिंग, त्याच्यात पण काय अडचण नाही. चौकोनी असेल तर चौकोनी, गोलाकार असेल तर गोलाकार. फक्त मला त्यातली रिंग जी चांगली वाटते, काही रिंगमध्ये 4 गोल असतात. ठीक आहे, तर ती शक्यतो टाळा. ज्याच्यामध्ये एक्स असेल, ठीक आहे, ज्याच्यामध्ये जास्त भाग बाहेर निघायला वाव असेल तशा रिंगला जास्त प्राधान्य द्या. कारण गोलामध्ये काय होतं, 4च गोल दिलेले असतात, त्याच्यातून बाहेर निघायला फक्त आपल्याला एवढाच एरिया थोडा असतो, त्याच्यामुळे ती बाहेर निघायला खूप त्रासदायक ठरतं बऱ्याच वेळा. पण त्याच ठिकाणी आपण जर समजा तरी जर एक्स वाले असेल किंवा बऱ्याचशा त्याच्यामध्ये शेप्स आहेत, तर तशा पद्धतीची जर आपल्याला रिंग भेटली तर त्या रिंगला कधी पण प्राधान्य द्या. ठीक आहे. पोल आणि प्लेटचं काही अडचण याच्यामध्ये?
किती होल पाहिजे त्याला मॅक्झिमम?
हा, 4 होल असतात मॅक्सिमम, म्हणजे 4च होल असतात. 4 होल ठेवणं गरजेचंच आहे, नाही जास्त ठेवताच येत नाही, 4च होल.
जास्ती नको.
पोल आणि प्लेटचं क्लिअर आहे.